बाबा, आम्ही नेटसर्फ प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीतून तुमच्याकडे आलेलो आहे.
हो
तर अं, तुम्ही आमचे नेटसर्फचे प्रोडक्ट वापरले, त्याच्यामुळं तुमचा काय फायदा झाला आणि यांनी तुमचा प्लॉट म्हणजे याच्यामध्ये काय चेंजेस झाले, कसे झाले, ते आमच्या शेतकऱ्यांना थोडं सुचवा तुम्ही.
हो.
आणि पहिले तुमचं नाव सांगून तुमचा मोबाईल नंबर सांगा त्यांना.
माझं नाव कारभारी तुकाराम गोलबाग, अस्माबादवाडी, तालुका जिल्हा औरंगाबाद.
अच्छा अच्छा
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सात शहाण्णव बावीस झिरो आठ आणि व्हॉट्सअप नंबर सत्तर वीस सत्तर एकसष्ट चौवेचाळीस.
अच्छा.
हो.
तर अं, आपले नेटसर्फ कंपनीचे काय काय प्रोडक्ट वापरले आणि कधीपासून तुम्ही हे प्रोडक्ट वापरताय, तर हे आमच्या शेतकऱ्यांना थोडं थोडक्यामध्ये सुचवा तुम्ही.
म्हणजे सर, गेल्या वर्षापासून आम्ही वापर केला, तर गेल्या वर्षी आम्हाला फक्त शेवटला हे केली आम्ही त्याची.
अच्छा अच्छा, शेवटमध्ये तुमच्या हातामध्ये आमचं प्रोडक्ट पडलं होतं.
हा, पडलं तर ते
अच्छा, तर ह्या वर्षी तुम्ही स्टार्टिंग पासून आपले प्रोडक्ट वापरताय.
स्टार्टिंगपासून वापरतो स्टार्टिंग.
अच्छा, तर अं, तुम्हाला याच्यामध्ये कसं वाटलं बरं पहिल्यापासून तर जसं तुम्ही वापरताय, तर अं, पहिल्यापासून म्हणजे काय वाटलं तुम्हाला, चेंजेस कसं वाटलं?
हो. चेंजेस काय कमीत कमी पंच्याण्णव टक्के
अच्छा, पंच्याण्णव टक्के तुम्हाला रिझल्ट याचा आलेला आहे.
रिझल्ट आला.
बरं, तुम्हाला काय वाटलं बरं पहिल्यापासून तुमच्या झाडामध्ये काय वाटलं, स्टोरेज चांगला आहे किंवा तुमच्या झाडाला तुम्हाला कळी जास्त वाटली, काय वाटलं तुम्हाला याच्यामध्ये?
सारा संपूर्ण सारा एकदम व्यवस्थित झालं समजा, काही पॉवरफुल.
अच्छा अच्छा, आपले काय काय प्रोडक्ट तुम्ही कसे कसे वापरले आहे याला?
ते स्टेम
हा,
दुसरं काही हा बायो पंच्याण्णव शेत आणखी ते इंटेक फवारणी.
बायो पंच्याण्णव, शेत, अच्छा, आणि अं, आपले खतं वगैरे काही वापरलेले का तुम्ही?
नाही, खतं अजिबात नाही पैसे.
अं, मार्केटचे खतं नाही वापरलेले.
नाही नाही नाही.
बरं, आपले काही नेटसर्फचे खतं वापरलेले का तुम्ही?
हा, नेट सबसे एन पी के.
तुम्ही तिन्ही वापरलेले आहे या प्लॉटला.
हा ते
बरं, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये गेल्या वर्षी किती खर्च झाला होता आणि ह्या वर्षी किती खर्च झालेला आहे? तुमचा ह्या वर्षीचा खर्च जास्त आहे का गेल्या वर्षी केमिकलवरती जास्त खर्च झाला होता?
गेल्या वर्षी जास्त खर्च झाला,
ह्या वर्षी तुमचा खर्च कमी आहे आणि तुमच्या मालामध्ये तुम्हाला काय चेंजेस वाटत?
कमी झाला, जवळ तीन पटचा फरक.
तीन पटचं तुम्हाला तीन पटीने तुमचं उत्पन्न वाढणार आहे अशी तुम्हाला अपेक्षा आहे, वाढलेलं आहे.
हो हो वाढ हा वाढलेला आहे.
बरं, तुम्हाला तुमच्या मालाची क्वालिटी कशी वाटते आता?
नंबर एक
नंबर एक वर वाटते. बरं, तुम्ही आता याला म्हणजे तुमची साईज कितीपर्यंत आहे आता?
नाही, तीनशे साडेतीनशे
तीनशे ते साडेतीनशे पर्यंत तुम्हाला याची साईज भेटलेली आहे.
आहे आहे. हां,
बरं, आमच्या शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगायचं असलं तर तुम्ही काय सांगू इच्छिता? हे प्रोडक्ट यांनी वापरायला पाहिजे का केमिकल वरती राहायला पाहिजे?
वा वापरायला पाहिजे,
शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट आपले वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद बाबा.